माझं नाव अ, रविकुमार बळीराम बोरकर आहे. हा प्लॉट जो पाहत आहे आपण, हा टुनकी गावचा प्लॉट आहे. दीपक सरांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत दोन खताचे डोस आणि दोन तीन फवारणी झालेले आहेत. सरांनी अगोदर आपल्याला माती परीक्षण करायला सांगितले. माती परीक्षणानुसार याचा पूर्ण जो नियोजनाचा हे आहे कॅटलॉग तो तयार केलेला आहे. त्याच्यामुळे जे आता सध्या दिसत आहे आपल्याला, तर दरवर्षीपेक्षा आम्हाला जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जास्त फरक दिसत आहे.
बिलकुल.
हा, आणि जे फवारणी आहे, फवारणीची कॉस्ट पण कमी पडत आहे.
ते
आमच्या इथे या वर्षी तसं जवळजवळ एकवीस दिवस सूर्यदर्शन आम्हाला झालं नाही.
बरोबर.
हा, त्यामुळे कसं आहे, एवढ्या मालाच्या पेक्षा आम्हाला याही मार्गदर्शनाखाली नव्हती, कसं वाटलं ठीक आहे नंतर होईल, पण आजच्याच परिस्थितीमध्ये जेवढा माल आहे या मालात आम्ही म्हणजे सर्व शेतकरी जे बांधव आहेत ते खुश आहेत.
<laughs> बिलकुल बिलकुल. आता हे इकडलं झाड दाखवा, हे छोटं झाड आहे आपलं.
हे एकदम लहान झाड आहे
हे बाब घ्या अभिषेक भाऊ तिकून बघा, हे आता एकदम छोटं झाड आहे आणि या प्रकारचा हा पूर्ण प्लॉट आहे
प्लॉट आहे. आणि एकूण हा जो प्लॉट आहे हा एकूण पूर्ण प्लॉट वीस एकराचा आहे. हा,
पूर्ण पूर्ण. आणि आपला संत्रा किती आहे?
माझा संत्रा पस्तीस एकर.
पस्तीस एकर आहे.